नमस्कार, कसे आहात? मस्त असाल. तर मी काही थोडीफार शॉपिंग केली, तर पहिले तुम्हाला ते दाखवते. आणि तुमचे काही बरेच प्रश्न आलेले की कुठे थांबलेला आणि खर्च किती आला, तर तेही मी तुम्हाला याच ब्लॉगमध्ये सांगते. पण पहिले तुम्ही शॉपिंग बघा आणि नंतर मग तुमच्या प्रश्नांची उत्तरं देते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
खूप चांगले चांगले मॅग्नेट्स पण होते तिथे. ऑनलाईन आपण मागवतो ॲमेझॉनवरतून, तर ते सुद्धा होते, पण मी जास्त काही घेतले नाही, दोनच घेतले होते. तर हे आहे लव महाबळेश्वर, ह्याच्यावर असं लिहिलं पण आहे महाबळेश्वर, तर खूप छान दिसत होतं. आणि स्ट्रॉबेरी पण आहे, त्यामुळे मग मी हे घेतलं. आणि साईज पण जास्त मोठी पण नाही आहे आणि छोटी पण नाही आहे. आणि दुसरं हे वाला घेतलं होतं, हे रसगुल्ला आहे वाटतं का काय आहे माहिती नाही मला. तर कढई आहे आणि त्याच्यामध्ये असे तीन रसगुल्ले आहेत. हे पण छान आहे, पण हे दिसतंय हेवी, एकदम लाईट वेट आहे. मला मॅग्नेट्स खूप आवडतात, मी आता एक एक जमा करते. आणि त्याच्यासोबत मला हे बास्केट पण तिथे दिसलं, तर ते पण घेतलं मी. माझ्याकडे फ्रूट बास्केट आहे येल्लो कलरचं, तुम्ही बघितलं असणार आधीच्या व्लॉगमध्ये. तर हे केनचं भेटलं मला, कमी प्राईसमध्ये होतं त्यामुळे मी घेतलं. फ्रूट्स खूप असले ना तर मग त्या बास्केटमध्ये बसत नाही, त्यासाठी मग ह्याच्यात ठेवण्यासाठी मी हे घेतलं. क्वालिटी पण छान आहे, लाईट वेट आहे एकदम. आणि हे हँडमेड मॅट आहेत, जे आपण कोस्टरसारखं पण वापरू शकतो डायनिंग टेबलवरती, किंवा एखादी प्लांटरच्या खाली पण ठेवू शकतो मॅटसारखं. तर हे एक मोठ्या साईजमध्ये आहे, जास्त मोठी नाही आहे, मीडियम साईज आहे. तर हे एक घेतलं आहे मी आणि हे पूर्ण हाताने बनवलं आहे, त्यामुळे खूप छान दिसतंय. आणि मधलं जे डिझाईन आहे ना फ्लावर, तर ते खूप सुंदर दिसतंय, क्वालिटी पण छान आहे. आणि दुसरंवाला मी घेतलं आहे ते स्ट्रॉबेरीचं आहे, ते पण खूप सुंदर आहे. हे मी कॉफी टेबलवरती ठेवण्यासाठी घेतलं होतं, मला मॅट्स लागतातच, तर मग हे घेतले मी. तर खूप सुंदर दिसतं ते, कलर बघा किती छान आहे, व्हाईटमध्ये छान दिसतं. कलरफुल पण होते तिथे, पण मला व्हाईट आवडला त्यामुळे मी हे घेतलं आहे. डिझाईन पण बघा किती सुंदर आहे. असे भरपूर होते, राऊंड होते, स्क्वेअर होते, रॅक्टँगल पण होते, भरपूर साईजचे होते. राऊंड छान दिसतं म्हणून मी राऊंड घेतलं. माझ्याकडे दोन मॅट आहेत, ते एक मी आता ठेवलं आहे डायनिंग टेबलवरती आणि दुसरं एक आहे, तर ते पण माझ्याकडे राऊंडमध्येच आहे.
हा सहाचा सेट आहे. कोस्टरसारखं पण डायनिंग टेबलवर छान दिसतं आणि एखादी छोटंसं प्लांटर असेल तर त्याच्या खाली पण ठेवलं तरी छान दिसतं. तर हे सहाचा एक सेट घेतला होता मी. अशामधून हँडमेड टॉप पण होते जे आपण जीन्सवर वगैरे घालू शकतो. तर आता मी तुम्हाला ह्या कॉफी टेबलवरती ठेवून दाखवते कसं दिसतं प्लांटर्स. छोटे प्लांटर्स असले ना तर त्याच्या खाली हे असे मॅट्स छान दिसतात. डायनिंग टेबलवर पण वापरू शकतात, पण डायनिंग टेबलवरती ना जरा मोठ्या साईजचे पाहिजे, जे आपले प्लेट्स असतात ना तर त्या साईजचे. तर हे तेवढे मोठे नाही आहे. तर हे बघा असं छान दिसतं हे. कधीतरी चेंज म्हणून हे वापरायला मी घेतले होते आणि घेतानाच मी कॉफी टेबलसाठीच घेतले होते आणि ते छोटेवाले कोस्टरसाठी. आणि दुसरं मी घेतलं होतं, माझी भावाची मुलगी आहे छोटी पिऊ, तर तिच्यासाठी मी ही पर्स घेतली होती. याच्यावर जे सनफ्लावर आहे ना ते खूप छान आहे, त्यामुळे मग मी हा कलर घेतला. पिंक कलर छान वाटतो मुलींना. मध्ये असा एकच पाऊच आहे त्याला, तर छान वाटली मला म्हणून मी हे घेतलं, काहीतरी घ्यावं म्हणून तिच्यासाठी. कोणत्या पण ड्रेसवर छान दिसतं. आणि शूज पण होते, तर छोटे वगैरे होईल म्हणून मी ते आणलं नाही. आणि हा एक कोंब घेतला आहे मी, माझ्याकडे सेम असा आहे, तर चिकूसाठी आणि त्याच्या पप्पासाठी मी हा घेतला. तर मी मागच्या वेळेस मागवलेला तर तो मी ॲमेझॉनवरून मागवलेला. आणि त्याच्यासोबत मी हे दोन ड्रेस पण घेतले होते माझ्यासाठी. खूप चांगले ड्रेस होते तिथे आणि भरपूर गर्दीसुद्धा होती. तीन चार शॉप होते तिथे, तर प्रत्येक शॉपवरती सेम सेम ड्रेस होते. तर हे दोन घेतलेत मी. प्राईसच्या हिशोबाने खूप चांगले ड्रेस होते आणि क्वालिटी पण चांगली होती, फॅब्रिक पण चांगला होता. नाहीतर हे ड्रेस आपल्याकडे खूप महाग भेटतात. ड्रेस मटेरियल आहेत हे दोन्ही पण. हा जो आहे तो टॉप आहे आणि हा बॉटम आहे, पूर्ण प्लेन आहे बॉटम. तर बघू आता शिवेल तेव्हा तुम्हाला मी दाखवेलच. आणि ह्याचा दुपट्टा खूप छान आहे, ओढणी शिफॉनची आहे ओढणी आणि ह्याच्यावर अशी बॉर्डर पण आहे. क्वालिटी पण छान आहे, कलर पण छान आहे. कॅमेरापेक्षा पण असा कलर खूप छान दिसतो तो. तर हे बघा अशी बॉर्डर आहे, किती छान दिसते बॉर्डर. याच्यावर अशी छोटी छोटी फुलं पण आहेत आणि पूर्ण ओढणीला अशी ब्रॉड अशी बॉर्डर आहे. कलर पण खूप छान आहे, ओढणी खूप आवडली मला. एकदम लाईट वेट आहे. आणि मी कधी पण ड्रेस घेतला ना तर पहिले मी ओढणी बघते, ओढणी कशी आहे तेव्हाच मग मी ड्रेस घेते. तर हा कलर पण नव्हता माझ्याकडे. तर कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा मला. आणि हे बघा ह्याला पण अशी ब्रॉड अशी बॉर्डर आहे. दुसरा जो आहे तो असा ड्रेस आहे जो टिश्यू फॅब्रिक आहे ह्याचं, ओढणी पण तशीच आहे. मी असे ड्रेस जास्त करून घेत नाही जे अंगावर ओढणी घेतल्यावर ती फुगून राहते. सॉफ्ट तर कपडा असतो पण घातल्यावरती ना थोडीशी ओढणी अंगावर अशी फिट बसत नाही, जशी कॉटनची आणि शिफॉनची आपण घेतो ना तर तशी राहत नाही. एखादी असावा म्हणून मी हा घेतला आणि ह्याची पण डिझाईन छान आहे, कलर पण छान आहे, लाईट वेट पण आहे. तर ह्याचं जे अस्तर आहे ना, अस्तर आणि पॅन्ट दोन्ही एकत्रच आहे. अस्तर लावल्यानंतर जो कपडा उरतो तर त्याचं काही शिवू शकता, चुडीदार किंवा पटियाला वगैरे, दोन्ही एकत्रच आहे. कपडा तर सॉफ्ट आहे पण थोडंसं ओढणी फुगून राहते बस. तर कसा वाटला मला नक्की सांगा तुम्हाला दोन्ही ड्रेस कसे वाटले.
तिथे तीन चार शॉप असे जवळजवळ होते आणि प्रत्येक शॉपवरती सेम ड्रेस होते. असं तर आपण ड्रेस शोधतो कोणाचा आवडला तर तसा भेटतच नाही, पण तिथे प्रत्येक दुकानावरती सेम ड्रेस होते आणि प्राईस पण सेमच होती. प्राईस खूप कमी होती तिथे ड्रेसची, त्यामुळे मी हे दोन ड्रेस घेतले. तसे तर मला बरेच ड्रेस आवडलेले, पण एवढे ड्रेस काय करणार, त्यासाठी मी हे दोनच घेतले. तुम्ही कधी गेलात ना तर त्या मार्केटमध्ये जाऊन ड्रेस नक्की बघा. आणि हे आता मी वापरते, बघते मी कसे आहेत. प्राईज वाईज तर खूप चांगले वाटले मला. आता बघू वापरल्यानंतर, धुतल्यानंतर कसे निघतात. हे सगळं सामान इथे पण भेटतं, पण आपण कुठे गेलो ना फिरायला तर तिकडून आणतो ना तर त्याची मजाच वेगळी. हे बास्केट पण किती छान आहे, फळ वगैरे ठेवण्यासाठी खूप सुंदर होतं, त्यासाठीच मी हे घेतलं.
बाकी थोडंफार जे काही खायचं असतं ते घेतलं होतं. तर ही चिंचेची गोळी, ह्याच्यात साखर टाकलेलं असतं, तर सगळ्यांनीच खाल्ली असणार, ही खूप चांगली लागते, तर ते मी घेतलं आहे. आणि ही खजूरची चिक्की आहे, तर तिथे बऱ्याच चिक्की होत्या, तर त्यांनी टेस्ट करायला दिल्या, तर ही चांगली वाटली म्हणून मग मी हे घेतलं आहे. एकच पॅकेट घेतलं आहे, आम्ही जास्त खात नाही. आणि दुसरं मी हे आवळा कँडी घेतली आहे. असं पण मी आवळ्याचा ज्यूस वगैरे पितच असते, तर मग हे कँडी आहे तर ते घेतलं मी. आवळा चांगला पण असतो, आपल्या केसाच्या वाढीसाठी पण चांगला असतं, तर खास करून मी केसासाठीच आवळाचा ज्यूस करून प्यायची, तर हे दिसलं म्हणून मी घेतलं.
येताना हायवेला आम्ही थांबलो होतो चहा प्यायला, तर तिथे ना एक शॉप दिसलं मला, तर तिथे बरंच सामान होतं, सांडगे होते आणि हळद होती, घरची लाल तिखट मिरच्या होत्या, शेवया होत्या, असं बरंच काही होतं. तर तिथून मग मी हे घेतलं सगळं. तर एखाद्या वेळेस भाज्या वगैरे संपल्या तर हे बरं पडतं. आणि तिथे मला बरेच आहेत ना थालीपीठचे पीठ दिसले, तर मी पण हे एक पॅकेट घेतलं ट्राय करण्यासाठी कसं आहे, नाहीतर आपण घरीच मिक्स पीठ वगैरे बनवून बनवतो. तर हे वाला भाजणीचं थालीपीठ मी घेतलं आहे. जेव्हा मी बनवे त्या मावशी बोलल्या दूध टाकून छान लागतात आणि मी खूप दिवसापूर्वी खाल्लं होतं गावी, तर मी हे एक पॅकेट घेतलं. ह्याच्यापेक्षा छोटं नव्हतंच त्यांच्याकडे, मोठं पॅकेटच होतं, तर हे एक छोटंवालं घेतलं मी. आणि दुसरं हे मॅप्रो गार्डनमधून चिकूने घेतलं होतं ब्रेडला लावून खाण्यासाठी, चोको स्प्रेड.
मॅप्रो गार्डनमध्ये तर भरपूर ऑप्शन होते, तर मी हे एकच घेतलं. आम्ही काय जास्त खात नाही. आणि येताना ना मी स्ट्रॉबेरी घेतली होती, तर मी एक किलो स्ट्रॉबेरी घेतली होती. तर आल्यानंतर मग मी ह्याची जी पानं वगैरे आहेत तर ती तोडून ठेवत होती. गाडीमध्ये ना दिवसभरात थोडीशी स्ट्रॉबेरी खराब झाल्यासारखी वाटत होती मला. तर मी घेताना तर कच्चे कच्चे घेतले होते, पण काही थोडेफार पिकले आहेत ना, तर ते थोडेसे असे खराब झाल्यासारखे वाटत होते, तर ते मी काढून ठेवून देते आणि बाकी हे सगळे फ्रीजमध्ये ठेवते. धुवून ठेवत नाही मी, तसेच ठेवते. गाडीमध्ये पाठी डिक्कीमध्ये ठेवल्यामुळे थोडीफार खराब झाल्यासारखी वाटते मला. आता मी ही लवकर संपवून टाकणार खाऊन, नाही तर मग खराब होऊन जाणार, ही जास्त दिवस राहणार नाही. आलो आम्ही घरी आणि मी बॅग वगैरे सगळ्या ठेवल्या आणि पहिले मी ही स्ट्रॉबेरी साफ करायला घेतली. परत एवढी आणली ती खराब होऊन जाईल म्हणून. महाबळेश्वरला जाताना मी भरपूर नर्सरी बघितल्या, तेव्हा मी ठरवलं की येताना मी झाडं घेईल. तर येताना मग मी झाडं घेतली. तसं तर मला एक दोन झाडंच घ्यायची होती. हे झेंडूची जे फुलं आहेत तर त्यांचं झाड इथे पण भेटतं, पण तिथे दिसली मला चांगली आहे तर मी घेऊन टाकली. डिकीमध्ये पण गाडीत जागा होती. तर झेंडूचे फुलांचे झाड मी एकदम छोटे बघत होती, पण त्यांच्याकडे नव्हते, सगळे मोठ्या साईजचेच होते. तर ही सगळ्यात लहान साईज होती, त्यामुळे हे दोन झेंडूच्या फुलांची झाडं घेतली. आणि दुसरं एक मी बोगनविलाचं घेतलं, ते तर खूप छोटं झाड घेतलं आहे मी. खूप मोठ्या साईजचे पण झाडं होती. कधी पण मी झाडं घेते तेव्हा छोटीच झाडं घेते. त्यांना घरी आपण लावतो तेव्हा ती हळूहळू वाढतात, तेव्हा बघताना छान वाटतं आणि फुलं पण छान येतात त्यांना. आपण जर आधीच मोठी झाडं आणली तर मग लवकर ती खराब पण होतात. आणि ह्याच्यासोबत मी अजून एक झाड आणलं होतं, पण ते मला तुम्हाला दाखवायचं राहिलं, तर मी ते थोडंसं उद्या शूट करते आणि ते तुम्हाला दाखवते. हे बोगनविलाचं जे झाड आहे त्याच्यामध्ये पिवळ्या कलरची फुलं असतात, परत सफेद कलरची असतात आणि एकदम अशी पिंक कलरची. दुसरं जे प्लांटर आहे ते मी दाखवायचं विसरली, तर मी दुसऱ्या दिवशी थोडंसं शूट केलं. तर याला म्हणतात वंडरिंग ज्यू, ज्याचा कलर किती सुंदर आहे आणि ह्याचं कटिंग करून पण आपण लावू शकतो. तर बास्केटसारखं असं हँगिंग आहे, तर मी त्याच्यासोबतच आणलं होतं, परत वेगळं प्लांटर घेण्यापेक्षा. आणि ह्याला व्यवस्थित मी कटिंग वगैरे करेल आणि परत नवीन प्लांट्स लावेल ह्याच्यातूनच.
पहिला प्रश्न मला हाच विचारत होते की तुम्ही कुठे थांबलेले, तर आम्ही थांबलो होतो लेक व्ह्यूमध्ये. लेक व्ह्यू हॉटेल आहे तर तिथे थांबलो होतो आम्ही चार दिवसासाठी. पर डेसाठी होतं सहा हजार सातशे रुपये, म्हणजे एका दिवसाचे सहा हजार सातशे. रूम पण छान होता आणि मी प्रॉपर असं रूम टूर दाखवलं नाही तुम्हाला, तेवढं मला लक्षातच नाही आला की तेवढं मी रूम टूर करावा म्हणून. पण रूम चांगला होता. एक एक्स्ट्रा आम्ही बेड पण लावून घेतला होता, तर त्याचे चार्जेस घेतले नाही त्यांनी, त्याच्यातच इन्क्लूड होते. आणि एका रूममध्ये फक्त दोनच लोक राहू शकतात आणि एखादी मुलं किंवा मुली असतील लहान तर त्यांच्यासोबत, बाकी चार पाच एका रूममध्ये नाही राहू शकत, तर तुम्हाला तसं वेगळं रूम घ्यावं लागेल. आणि रूम आपल्याला पाहिजे तसे आहेत, छोटे मोठे भरपूर आहेत, बाल्कनीवाले आहेत, खूप चांगल्या रूम आहेत आणि स्विमिंग पूल पण आहे. तर सहा हजार सातशेमध्ये रेस्टॉरंट पण आहे, तर तुम्ही त्याच्यात ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर तिन्ही त्याच्यातच आहे. आपल्याला वेगळं असं बाहेर जाऊन लंच वगैरे करावं लागत नाही. ब्रेकफास्टमध्ये किंवा जेवणामध्ये खूप चांगले ऑप्शन आहेत, भरपूर दोन तीन प्रकारच्या भाज्या असायच्या. परत ब्रेकफास्टमध्ये पण भरपूर ऑप्शन असायचे. तर चांगलं होतं जेवण वगैरे पण चांगलं होतं आणि खूप स्वच्छ होतं हॉटेल, कुठेच कचरा नव्हता. तसं तर महाबळेश्वरमध्ये मला कुठेच कचरा तेवढा दिसला नाही, पण रूम पण खूप स्वच्छ होतं, बाथरूम वगैरे पण छान होता. तर आम्ही ऑनलाईन बुकिंग केलं होतं. आणि परत गेम्स होते, प्ले एरिया होता, स्विमिंग पूल होतं, लहान मुलांना खेळण्यासाठी एक छोटंसं गार्डन होतं. बाकी एका रूममध्ये खेळण्यासाठी सगळे गेम्स होते, कॅरम होते, परत लुडो होते. गेम्स कोणीच खेळत नव्हतो. आम्ही पण एक दिवस थांबलो होतो शेवटच्या दिवशी, तेव्हा आम्ही थोडेफार गेम्स खेळले. बाकी असे गेम्स कोणी तिथे खेळत नाही, कारण की लोक फिरायला जातात, गेम कोण तिथे खेळणार आहे. पण तिथे सगळंच होतं. तर जेवण वगैरे चांगलं असल्यामुळे बाहेर आम्ही काहीच खाल्लं नाही. टेबल लँडला गेलो होतो तर तिथे पर पर्सन एकवीसशे का पंचवीसशे रुपये घेत होते ते. त्याच्यात हॉर्स राईडवर तुम्हाला सहा पॉईंट दाखवणार असे, तर तुम्हाला बघायचे चार पॉईंट, तीन पॉईंट, सहा पॉईंट, तर तुम्हाला जसे पॉईंट्स बघायचे तेवढे ते प्राईस घेत होते. तर तिथे थोडीशी मला जास्त प्राईस वाटली. बाकी तुम्हाला कोणते राईड्स वगैरे करत असणार तुम्ही, परत कुठे टॅक्सी, आम्ही टॅक्सी पण केली होती तर त्याचे वेगळे चार्जेस. तर असा सगळा खर्च आमचा पंचेचाळीस ते पन्नास हजाराच्या मध्येच आहे. बाकी आम्ही कारने गेलो होतो तर त्याचा पेट्रोल वगैरे असं बरंच काही. पण तुम्ही तिथं जर थांबलात ना तर तुम्हाला बाहेर जेवणाचं वगैरे खर्च नाही आहे. रूमचं प्राईस पण एक दिवसाचं जरा जास्त आहे, पण चांगलं आहे. जसं प्राईस आहे तर तसं चांगलं पण आहे, स्वच्छ आहे. पासून वॉकिंग डिस्टन्सवरतीच मार्केट आहे, मेन जे मार्केट आहे, चालतच जावं लागतं. रिक्षा, टॅक्सी किंवा वेगळं काय गाडीने वगैरे जायची गरज पडत नाही, चालतच जाऊ शकतो आपण, एवढ्या जवळ होतं ते. बाकी सगळं छान होतं. तर आम्ही तर जास्त नाही फिरलो, नेक्स्ट टाइम परत कधी जाऊ तेव्हा परत जे काही राहिले आहेत ते सगळं आम्ही कव्हर करू. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि मी शॉपिंग कशी केली तेही मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.